नमस्कार, राजू पडवळ आपल्याला बातम्या देत आहे. पब्लिक व्हॉइस न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत. जिल्हा वकील संघाच्या अध्यक्षपदी ॲडव्होकेट अशोक मुळे तर सचिवपदी ॲडव्होकेट योगेश तुपे यांची निवड झाली आहे. उपाध्यक्ष म्हणून ॲडव्होकेट सारिका पुरी, ॲडव्होकेट समीर जोशी तर सहसचिव अमोल घोडेराव यांची निवड झाली आहे. तर सदस्य म्हणून मदनसिंग परदेशी, पंडितराव आढे, नानासाहेब आधाने, सखाराम आगरकर, बबन बोडखे, रामदास दळवे, रवींद्र इंगळे, शांतीलाल जैन, रमेश खंडागळे व दिगंबर लगड यांची निवड झाली.
नमस्कार, मी ॲडव्होकेट अशोक कचरूमुळे. मी जिल्हा वकील संघाचा अध्यक्ष म्हणून निवडून आलेला आहे. जिल्हा वकील संघ 2025-26 जी निवडणूक झाली, त्यामध्ये आमची पूर्ण 25-26मध्ये जी कार्यकारिणी निवडून आलेली आहे, त्यामध्ये आमचे जिल्हा वकील संघाचे सचिव योगेश तुपे साहेब, आमच्या उपाध्यक्ष मॅडम सारिका पुरी मॅडम, त्यानंतर उपाध्यक्ष समीर जोशी, सहसचिव अमोल घोडेराव, आमचे जे सदस्य आहे परदेशी मॅडम आहे, आडे, आधाने, आगरकर, गोडखे, त्याच्यानंतर इंगळे, जैन, दळवे, खंडाळे आणि लगड आणि नरवडे, अशा पद्धतीने आमची 2025-26ची कार्यकारिणी ही निवडून आलेली आहे. ज्या पद्धतीनं या जिल्हा वकील संघाच्या सदस्य आणि जे मतदार आहे त्यांनी आम्हाला बहुमताने, अत्यंत प्रचंड मताने निवडून दिलेलं आहे. यामध्ये आमच्या जिल्हा वकील संघाचे सिनियर्स, ज्युनियर्स, आमचे मित्रमंडळी यांनी आम्हाला खूप सहकार्य केलं आणि या जिल्हा वकील संघाच्या हितासाठी जे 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 काय करता येईल ते ते आम्ही या वकील संघासाठी करणार आहे. त्यामध्ये या जिल्हा वकील संघामध्ये वकिलांसाठी जी आपली 4 स्टोर पार्किंग आहे, त्यानंतर ह्या बिल्डिंगमधून जुन्या बिल्डिंगमध्ये जाण्यासाठी जो फ्लायओव्हर आहे, त्याच्यानंतर वकील संघाचा बसण्याचा प्रॉब्लेम आहे, लायब्ररीचा जो विषय आहे, हे सर्व विषय आमच्या आज डोळ्यासमोर आहे आणि हे करत असताना आम्ही हे पूर्ण करण्याचा आमचा ध्येय आणि हा आमचा मानस आहे आमचा ह्या पूर्ण कार्यकारिणीचा, आणि त्या दृष्टीनं आम्ही आमचे प्रयत्न करणार आहे. त्यासाठी आम्हाला ह्या जिल्हा वकील संघाच्या प्रत्येक सदस्याची, सिनियरची आणि ज्युनियरची मार्गदर्शनाची आवश्यकता आहे. हेच मी आपल्या चॅनलला आपल्या सर्व मतदारांना सांगू इच्छितो. नमस्कार.
काय अडचणी सर अजून वकील संघात?
सर, मी जे सांगितलं, इथं मेजर ऑफ आता 5 ते 6 हजार वकील लोक आहे. त्यामधले 3,500 वकील मतदार हे आमच्याकडे रजिस्टर आहे. बाकीचे ही परिस्थिती असताना इथं वकिलांना बसण्यांचा जो विषय आहे, मेजर ऑफ आल्याच्यानंतर त्यांनी त्यांची बॅग ठेवण्यासाठी किंवा बसण्यासाठी, त्यांचे जे क्लायंट आहे त्यांना भेटण्यासाठी एक एक टेबल का नाही होईना, दोन खुर्च्या आणि टेबल ती होणं आवश्यक आहे. त्या दृष्टीने आमच्यासमोर तो एक प्रयत्न आहे. त्याच्यानंतर इथं जो क्लायंट येतो आहे किंवा वकील बांधव येतात, त्यांना इथं गाडी लावण्यासाठी जो पार्किंगचा जो मेजर ऑफ प्रॉब्लेम आहे तो सुद्धा सॉल्व्ह करण्याचा आमचा मानस आहे.
सर, जेवणाची वगैरे सोय कशी वकील लोकांची, कॅन्टीन वगैरे असं कसं आहे?
जेवणाच्या वेळेमध्ये आमच्याकडे 2 ते 3 मध्ये पूर्ण वेळ वकिलांसाठी कॅन्टीन रिझर्व आहे. त्या वेळेमध्ये कोणताही पक्षकार तिथं जात नाही. आणि आणखी आम्ही पर्याय व्यवस्था करणारच आहे. जशी जशी संख्या वाढते तशी तशी आम्ही व्यवस्था करतोय.
पार्किंगचा विषय भरपूर जुना आहे.
पार्किंगचा विषय आमचा सँक्शन झालेला आहे. आम्ही लवकरच त्याचं काम सुरू करणार आहे. येत्या महिन्यामध्ये त्याचं काम सुरू होईल. त्यासाठी काही लॉर्डशिप लोकांचे उद्घाटनासाठी वेळ घ्यावी लागते, सगळं घ्यावं लागतं, कन्सर्न ऑफिसला कॉन्टॅक्ट करावं लागतं. ते काम चालू आहे आमचं.
आपलं नाव?
योगेश शिवाजीराव तुपे.
सर, तुम्ही निवडून आला आहात तर तुमची जिम्मेदारी आता वाढली का कमी झाली?
आमची जिम्मेदारी पहिल्यापेक्षा जास्त वाढली आणि वकिलांच्या समस्येसाठी आम्ही कधी रात्री 12ला, 2ला कधी जेव्हा बोलू त्यावेळेस आमची टीम हजर आहे.